बारणे आप्पांचा विजय झाला, हा आमचा विजय आहे. दुसरी जी निवडणूक झाली या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्ष पराभूत झालेला नाही. महायुती असल्यानं आता जे महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील शेळके होते, त्यांच्याबरोबर आमची काही भाजपमधली मंडळी गेलीत. अपक्ष उमेदवाराचा जरूर त्यांनी पराभव केला असेल, आम्ही अपक्ष उमेदवाराचं काम केले, आम्ही छाती ठोकपणाने सांगतोय. पण याचा अर्थ भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी पराभूत झालेला नाही. ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही कमळ चिन्ह घेऊन उतरू त्यावेळेला भाजपला मानणारा सर्व मतदार, भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा पदाधिकारी आणि निश्चितपणाने ताकदीनं कमळाचं काम करील आणि त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्ष विजय होईल असं मला वाटतं. असं आहे की आमदार मोठे ज्योतिषी आहेत, ज्योतिषशास्त्र त्यांना काय अभ्यास केला का मधल्या काळात मला माहीत नाही, पण हे असे ज्योतिषी जर सांगत असतील तर मग त्यांनी एक दोन तरी जागा कशाला सोडतायत, सगळ्याच घेऊन टाकाव्यात ना. मला असं वाटतं की घोडे मैदान जवळ आहे, काय परिस्थिती निर्माण होईल, अजून आरक्षण नाहीये, कोणत्या वॉर्डात काय आरक्षण आहे, काय विषय आहे, हे आधीच आपले टिमके मारतायत, अमकं फलानं सोडलं, हे दिलं त्याला दिलं, काय चाललंय आम्हाला काय समजायला तयार नाही. आणि असे ज्योतिषाच्या गप्पा मारून होत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काय आमना सामना होईल त्याच्यामध्ये चित्र क्लिअर.